मित्रांनो, तुम्ही जर का ॲज अ पार्ट टाईम कामाच्या शोधात असाल किंवा मित्रांनो तुम्हाला घर बसल्या तुमच्या मर्जीनुसार काम करून जर पैसे कमवायचं असेल तर 3 प्लॅटफॉर्म एकदम बेस्ट प्लॅटफॉर्म आहेत मित्रांनो. त्याच 3 प्लॅटफॉर्मबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Tech Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, एक नंबरचा प्लॅटफॉर्म हा यूट्यूब आहे. तुम्ही तुमचं एखादं यूट्यूब चॅनल क्रिएट करून तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून अर्निंग करू शकता, म्हणजेच तुम्ही पैसे कमावू शकता. 2 नंबरचा प्लॅटफॉर्म म्हणजे मित्रांनो तुम्ही तुमची एक स्वतःची वेबसाईट, ज्याला आपण ब्लॉगिंग म्हणतो मित्रांनो, ब्लॉगिंगच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही घर बसल्या पैसे हे कमावू शकता. फक्त मित्रांनो यूट्यूबवरती तुम्हाला व्हिडिओ बनवून व्हिडिओ अपलोड करायचा असतं. सेम त्याच पद्धतीमध्ये मित्रांनो तुम्हाला कंटेंट रायटिंग म्हणजेच मित्रांनो तुम्हाला ब्लॉग लिहायचा आहे, त्याच्या माध्यमातून तुम्हाला पैसे कमावता येणार आहेत. हे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने सुद्धा करू शकता. हे 2 प्लॅटफॉर्म झाल्याच्यानंतर मित्रांनो लेटेस्टमध्ये तिसरं प्लॅटफॉर्म म्हणजेच तुमचं फेसबुक. हर एकाचं फेसबुक अकाउंट असतं मित्रांनो, पण त्याचा योग्य वापर कसा करायचं हे माहिती नसल्यामुळे मित्रांनो भरपूर जण फेसबुकवरून पैसे हे कमावू शकत नाही आहेत मित्रांनो. तर आता सध्या मित्रांनो फेसबुकवरून सुद्धा पैसे मिळणं चालू झालेलं आहे. त्यामध्ये काही टूल्स ॲड करण्यात आलेले आहेत मित्रांनो. ज्यांना ज्यांना हे टूल्स मिळालेलं आहे ते फेसबुकवरून भरपूर पैसे हे कमावत आहेत मित्रांनो. फेसबुकवरून सध्या मी तर कमवत नाही आहे मित्रांनो, पण आपलं प्रोफाईल हे मॉनिटाईज झालेलं आहे मित्रांनो. फक्त आपल्याला कंटेंट मॉनिटायझेशन टूल हे भेटणं बाकी आहे आणि ते टूल भेटल्याच्यानंतर त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे की तो टूल कसं भेटलेला आहे आणि त्याच्यानंतरचे मित्रांनो जे काही अर्निंग आपल्या फेसबुकवरती होणार आहे, जे काही पैसे आपल्या फेसबुकवरती येणार आहेत त्याच्यावरती सुद्धा डीपमध्ये व्हिडिओ मी अपलोड करत राहणार आहे. त्यामुळे तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवरून पाहत असाल तर सर्वात पहिला आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका आणि यूट्यूबवरून जर तुम्ही पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो हे एक महत्त्वाचे 3 असे प्लॅटफॉर्म आहेत की तुम्ही घर बसल्या तुमच्या मर्जीने काम करून पैसे हे कमावू शकता. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.